नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार, या दिवशी गोपाळकाला आहे. आणि गोपाळकाला बोललं तर लहान मुलांचा आवडता सण. लहान मुलं असू दे, तरुण माणसं असू देत, म्हातारा असू देत, स्त्रिया असू देत, महिला असू देत, सर्वांचा आवडता सण म्हणजे गोपाळकाला, म्हणजे दहीहंडी. आता त्यानिमित्तानं एक सुंदर असं गीत झालंच पाहिजे. बघा, लक्ष द्या गाण्याकडे. अरे रस्त्यावर, अरे रस्त्यावर गोविंदा आला रस्त्यावर, अरे रस्त्यावर मटकी फोडायला आली पोर, अरे रस्त्यावर गोविंदा आमचा गल्ली बोळातला मटकी फोडायला आला आला, अरे रस्त्यावर. थरावर थर चढले आता, एकच लक्ष मटकी आता, एक एक करत लावले थर, धाम धाम धुडूम आले खाली पडले आता, लागले कुणाला चिंता नाही परवा नाही, हात मोडो बापा, एकच लक्ष एकच लक्ष, मटकी फोडायची मटकी फोडायची. परवा नाही जगाची, बाजी फक्त जीवाची, सण आमचा हा हिंदूंचा, साजरा आम्ही करणार हा मान आमचा. आल्या पोरी पाणी फेकायला, कुणी लक्ष वेधायला नाही, इकडे बघणार नाही तिकडे बघणार, अरे एकच लक्ष मटकी फोडणार, पुन्हा पुन्हा थरावर थर चढवणार, अरे एकच लक्ष मटकी फोडणार. हातात नारळ सरळ मटकीवर, हाताने मारला हाताने मारला, मटकीच्या चिंधड्या झाल्या, माल मसाला खाली पडला, पिवळे पाणी रंगीत पाणी, गोविंदाच्या अंगावर खेळले पाणी, भिजले गोविंदा भिजले गोविंदा, अरे काकडी केळी दोरी वर टांगलेली आली खाली, तुकडे वेचायला आले बघे, तुकडे वेचायला आले बघे, मटकीचे तुकडे वेचायला आले बघे. कुणी सावरे गोविंदाला, कुणी धाव घेई काकडीकडे, कुणाच्या हाती आले केळे, चवीने खात निघाले पुन्हा पुन्हा दुसरी मटकी फोडायला. आज नाही शांत बसायचे ठरले, लाखो रुपयांची मटकी फोडायचे ठरलेले, आज श्रीमंत एका दिवसात व्हायचे ठरवलेले. गोविंदा पथकाच्या पोरी पण नाही कमी, लाखांची हंडी फोडणार देता याची हमी. गोविंदा रे गोविंदा मटकी फोडायला हा त्याचा धंदा, आज नाही दुसरा कोणताच कामधंदा, मटकी लाखाची फोडायची यंदा, गोविंदा रे गोविंदा. गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गोविंदा तुमचे रक्षण करो, तुम्हाला सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य देवो हीच सदिच्छा आणि गोपाळकालाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.